नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा परत सकाळी लवकरच चारा काढायला आले. तर आपली सोयाबीन जे आहे ते काढून झाली आणि काल पण दिवसभर काही पाऊस आला नाही, त्याच्यामुळं मग कालच्या काल सोयाबीन काढायची मस्त होऊन गेली. आणि आहो पण अजून काही आले नाही, ते पण अजून आज निघणार आहे तिथून. तर आज संध्याकाळपर्यंत किंवा सकाळपर्यंत उद्या येऊन जातील. तर म्हटलं चला आता चारा काढून आणायचं आहे. तर सोयाबीन जे आहे ते आपण फार्मजवळ घरीच नेली डायरेक्ट फार्मजवळ. आ हातातच आणते आता. तर मला न्यायचे हे खूप मोठे मोठे झाले, हे थोडं थोडं ना असं. आणि पेरचे जे बोंद आहे ना याच्यामध्ये सोयाबीनमध्ये उतरलेले होते तेच काढून नेतो. तर सोयाबीनमध्ये एवढं म्हणजे जे शेत आहे आपलं त्याच्यामध्ये एवढं काही झालं नाही गबाळ वगैरे. मोठे मोठे थोडेसे कासले वगैरे ते पण आता रान तयार करून घ्यावं लागणार कट करून. तर आपल्याला इथं गहू वगैरे नाही तर मका करायचीच आहे. बघू आता रान जसं तयार होईल तसं. आज तर पावसाचं वातावरण सकाळपासूनच तयार झालंय, मग आता होईल तसं बघू, जसं चालेल तसं पुढं. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतच राहीन. तर आपलं बागाचं पण काम आता एवढं काही राहिलेलं नाही. तर बागेचं काम आपण दिवाळीच्या आधीच सगळं कंप्लीट करून घेतलं होतं. तुम्ही तर बघितलंच आहे, नळ्या वगैरे सगळं काम बागेचं पण झालेलंच आहे. तर आता फक्त राहिले मका. तर मकांचं कामही लवकरच होईल. जर वावरं वाळले ना तर ट्रॅक्टर वगैरे मध्ये घालायला सोपं जातं. आपलं मकाच्या पिट्ट्या गोळा करणं म्हणा किंवा चारा जर लवकर वाळला तर मग बांधून घरी आणायला किंवा जागेवरती कुट्टी करायला तो बरी बरं पडतोय. बघू आता जेव्हा शेत वाळेल तेव्हा करूनच घेऊ ते काम. चला मी पहिले आता चारा वगैरे कट करून घेते. अरे बघा आईने आणले सीताफळ तोडून. आता कमी झाले सीताफळ, थोडेच राहिले. झाडांना काही चार चार पाच पाच राहिले, पण अजून पण चालू आहे पिकत घालायचे अजून.
हम्म.
हे बघा असे पिकलेला नाही तो.
हम्म.
हा पाय ना. तर आईने इथल्या झाडाचे तोडून दिले. मी पेरूच आहे बरं का. तर मग ए इकडचा सीताफळाचा पेरूचाच दाखवते. हे बघ इकडं पण एक झाड आहे, आई तोडते त्याचे. आहे का त्या साईडने पाय ना. आणि पेरू पण एकदम मस्त झाले. ए पावसाने ना त्याची बुरशी वगैरे होती ना ती चांगली धुवून गेली, तर खायला पण चालतंय. भरपूर असे पेरू लागले. तर आपली सोय
फळं भरपूर आहे बरं का रुपयाला अजून.
हम्म चांग छोटे छोटे आहे का पण ते.
तर कागद वाळत घालून दिले याच्यावरचे, मकावरचं आणि सोयाबीनवरचं. आता थोड्या वेळापूर्वी मस्त ऊन पडलं होतं, परत थोडं शिराळ झालं. तर पाऊस नाही आला आज पण. तर वाजत आले एक दीड वाजत आला असेल चांगला. आणि आपलं कुटीचं जे शेड आहे ते रिकामं करायचं चालू आहे. त्याला पेटून दिली कुट्टी. खूप खराब झाली होती खाली कुट्टी, मुंग्या तर इतक्या होत्या बापरे, बाहेर वडता नसतं आलं. त्याच्यामुळे मग डायरेक्ट आतमध्येच पेटून दिलं त्याला पूर्ण असं. तर शेडनेट वगैरे ते खराब झालं होतं, त्याच्या सगळंच जाळून टाकलं. या जाळीला इथं काय होईल का काय
पुढं हा, तेच तुला म्हणतो ते कारकिनीमध्ये घुसकल ना, ते तिथं काढी ना ती बाय त्याच्या
का कुठे काढी अरे एवढं एवढं येणे होईल का इथे?
ते लोट ना, जेवढं होईल तेवढं लोट लोट. जाळी कशाला कारकिनी मोठं निबर काय घेणं आहे ना, इकडे बी निबर पडेल.
हां
हं, असं लोट.
इथं ना जाळी निघूनच जायला थोडी
हं.
तुटली ती आगी.
पुढून असं ओढ ना रुपाली, असं ओढ असं, तेव्हा तो गंज आहे ना ढेकूळ, ते असं पुढं घे, असा ओढ, मधून जाईल असा ओढ.
कुठं म्हणजे कसं? ए तो मधून थोडी ना वाढता येईल आई, त्याला पावडी पाहिजे.
येईल ना ग.
तो हाताने वाढता येईल का मधून?
नाही ग, या यानेच नाही काही असं घे ना वाकडं ते बाय ना टोक त्याचं. मग कसं तिकडून लोट मग लाकडी धर, मी ओढते धर.
कसं वाढशील?
असं ओढायचं इकडं, तो ढेकूळ आहे ना पूर्ण.
हम्म.
लाकूड लय जड आहे.
अगं जड आहे म्हणून मी तुला म्हणून राहिले. जमल काय?
सगळं जमतं रुपाली केलं तर.
कर कर बरं. नाही जमणार आई. ए आईले दूर लागू राहिला. परत पेटून दे आई त्याच्यावर.
इकडून.